नमस्कार मित्रांनो, शोध बातमीच्या ध्यास सत्याच्या युवा आवाज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. अखेर निकेश मिश्रा, तीरथ येटरे यांच्या परिश्रमाला यश, सात गावातील नागरिकांना मिळाला हक्काच्या पंचायतीचा न्याय. अखेर न्यायालयीन प्रकरणात निकेश मिश्रा, तीरथ येटरे समोर महायुती सरकारला मागे जावे लागलं. तर चला जाणून घेऊया धडक मोर्चाचे उद्देश.
सात गाव ग्रामपंचायत ज्या आहे त्या मागील सतरा दोन हजार सतरापासून नगर परिषदमध्ये रूपांतरित झालेल्या होत्या, परंतु सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयीन लढाई जी निकेश मिश्रा आणि तीरथ येटरे यांनी संपूर्ण सातही गावच्या लोकांच्या माध्यमाने लढली, त्या लढ्याला यश आलं. शेवटी सरकारला नमतं घ्यावं लागलं. त्यानंतर त्याचा अध्यादेश निघाला की त्यांना पूर्ववत ग्रामपंचायतचे अधिकार बहाल करण्यात यावे. सरकारी अध्यादेश असताना सुद्धा आणि कोर्टाचा रुलिंग असताना सुद्धा हे मुरदाड सरकारचे जे प्रतिनिधी आहेत, प्रशासकीय अधिकारी, त्यांनी आजपर्यंत या ग्रामपंचायतांना त्यांचा अधिकार बहाल केलेला नाही. त्याच्यामुळे त्यांचे घरकुलाचे प्रश्न रखडलेले आहेत, ग्रामपंचायतचा विकास होत नाही आहे आणि फक्त नगर परिषदेच्या माध्यमाने अर्बन डेव्हलपमेंटचा जो पैसा मागील दहा आठ नऊ वर्षापासून येत आहे तो पैसा इथले स्थानिक नेते मंडळी, भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी आणि नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी यांना दोघांना मिळून खायचा आहे. लोक गप्प आहेत, याचा नाजायज फायदा हे लोक उचलून राहिलेले आहेत. परंतु आता पाणी डोक्याच्या वरती गेलेलं आहे, लोकांनी एल्गार पुकारलेला आहे. एवढ्यावरही जर देवेंद्र फडणवीस यांना सामान्य लोकांचा आवाज ऐकू येत नसेल, शेतकऱ्यांचा आवाज ऐकू येत नसेल, स्थानिक लोकांचा आवाज ऐकू येत नसेल, बेरोजगारांचा आवाज ऐकू येत नसेल, देवेंद्र फडणवीसांना फक्त आणि फक्त पन्नास पन्नास कोटी रुपये घेऊन विकल्या गेलेल्या आमदारांचाच आवाज ऐकू येत असेल तर पुढच्या काळामध्ये लोक रस्त्यावर उतरून यांना जोडे मारल्याशिवाय राहणार नाही आणि धडा शिकल्याशिवाय राहणार नाही. मला सांगा, आमदारांना जर एवढी फिकीर राहिली असती तर त्यांनी आपला एखादा प्रतिनिधी किंवा भारतीय जनता पार्टीचा एखादा लोकप्रतिनिधी जे पाठवला असता, मोर्चाच्या लोक जे स्थानिक आयोजक लोक आहेत त्यांच्याशी काल चर्चा केली असती, सांगितलं असतं तुम्हाला फक्त पब्लिसिटी स्टंट करायचं आहे आणि जे नगर परिषद केली होती ती पण मीच मीच केली होती आणि ती विघटित करण्याचं काम सुद्धा मीच केलं, माझ्याच बोलण्यावर झालं, हा दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, केविलवाणा प्रयत्न आहे. परंतु माझी आपल्या माध्यमातून त्यांना सांगण्याचा इशारा आहे की त्या संजय पुरामजी, स्थानिक लोकांचा आवाज कमीत कमी तुमच्या कानावर आला पाहिजे. त्यांची मागणी पूर्ण करता करता तुम्ही सभागृहामध्ये हा प्रश्न लावून धरायला पाहिजे होता की लोकांना तुमच्या गावच्या स्थानिक लोकांना मोर्चा काढावा लागत आहे. अध्यादेश निघाल्यावर सुद्धा फक्त आणि फक्त प्रशासकीय अधिकार बहाल करणं ही म्हणजे मुळात गावकऱ्यांची लूट आहे आणि या लुटीमध्ये भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी, इथले कार्यकर्ते आणि नगर परिषदचे प्रशासकीय अधिकारी सामील आहेत. तोच माझा प्रश्न आहे की शेवटी आमदार कशाला निवडून देतात लोक?
आपला प्रतिनिधी कशाला निवडून देतात की आपल्या ज्या स्थानिक मागण्या असतात, आणि ही एवढी मोठी मागणी आहे, ही काही एक दोन लोकांची मागणी आहे का? आज जवळपास पंचवीस पन्नास हजार लोकांचा प्रश्न आहे. आज तुम्ही बघा, ह्या सातही ग्रामपंचायतमध्ये जाऊन फेरफटका मारा, तिथला पूर्ण विकास रखडलेला आहे. नाल्या नाही, रोड नाही, रस्ते नाही, पिण्याचं पाणी नाही, वेळेवर स्ट्रीट लाईट लागत नाही, म्हणजे वैद्यकीय तपासण्या नाही, डी डी टी फवारणी नाही, अशा अनेक प्रश्नांना लोकांना सामोरं जावं लागते. चिखलातून पाय काढत लोकांना गावातून घरासमोरून निघावं लागते. मला सांगा, निवडून आल्यावर तुम्ही एवढे मुरदाड बनलेले आहे का? तुम्हाला असं वाटतंय का पुढचे चार वर्ष आम्हाला काही देणं घेणं लोकांशी? परंतु लोकांना गृहीत धरू नये. लोक येणाऱ्या काळात तुम्हाला रस्त्यावर उतरून जोड्या मारल्याशिवाय राहणार नाही.
भ्रष्टाचार आणि चांगळवाद यामुळे सामान्य माणसाची किंमत कमी झाली आहे. त्याला न्याय मिळणे कठीण झाले आहे. सगळ्याच जनतेवर अन्याय करून स्वतःची पोटे भरणारे आमदार स्वतःच्या आमदारकीचा गैरवापर करीत आहे. भ्रष्टाचार ही खूप मोठी शोकांतिका आहे. तर चला जाणून घेऊया मोर्चात सहभागी महिला कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया.
अ, शासनाने दहा वर्षापासून इथल्या लोक लोकांचा खूप नुकसान केलेलं आहे. त्याचबरोबर अ, जे अडलेले कामं आहेत त्याचा पण नुकसान होत आहे. जर शासनाला ग्रामपंचायत करायचीच होती तर अगोदरच स्टे नव्हता आणायला पाहिजेत होता आणि आता जर स्टे आणला आणि सुप्रीम कोर्टाचा जर निर्णय आहे की ग्रामपंचायत बहाल करा, तर त्यांनी त्या सुप्रीम कोर्टाची अवहेलना न करता सरसकट ग्रामपंचायत द्यायला पाहिजे. अन्यथा लोकांचे जे आहेत अडलेले कामं, त्या क- अडलेल्या कामांना तरी मंजुरी द्यायला पाहिजे, जेणेकरून गोरगरिबाचा नुकसान नाही व्हायला पाहिजे. त्यांना घराचे पट्टे, घरकुल वगैरे आहेत, रोड रस्ते, नाली बांधकाम आहेत, ह्या सगळ्यांना अ, त्यांनी मंजुरी देऊन अ, ते कामं लवकरात लवकर पूर्ण करायला पाहिजे.
म्हणजे हाच आहे की सरकारने ग्रामपंचायत बहाल केलेली होती, मार्च महिन्यामध्ये बहाल झालेली होती ग्रामपंचायत, परंतु अद्यापही चार महिने लोटून गेले तरीही ग्रामपंचायत त्यांनी बहाल केलेली नाही आणि लोकांना या गोष्टीसाठी खूप कामामध्ये अडचणी येत आहेत. नाली, रोड, रस्ते, लोकांचे घराचे पट्टे सुद्धा मिळत नाही आहेत आणि लोकांना घरकुल सुद्धा मिळत नाही आहे. आधी काय होतं, ग्रामपंचायत असल्यामुळे लोकांना पट्ट्याची गरज नव्हती तरी ग्रामपंचायत ग- गोरगरिबांना घरकुल देत होती. पण आता नगर परिषद असल्यामुळे गोरगरिबांना पट्टे पाहिजेत अशी म्हणजे शासनाचं धोरण आहे. पण आता जर ग्रामपंचायत बहाल झाली तर त्यांनी आमची ग्रामपंचायत आम्हाला वापस करावे, कारण की आमच्या गोरगरिबांना घरकुल सुद्धा मिळू शकते त्याच्यामध्ये आणि रोड, रस्ते, नाली हे सर्व कामं होऊ शकतात.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.